छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. खुलताबाद तालुक्यातील बाजार सांगवी सर्कलमध्ये सुरू असलेल्या ठिकठिकाणाच्या पुलाच्या कामांनी सध्या वेग घेतलाय. मात्र वाहतुकीसाठी तयार करण्यात आलेल्या तात्पुरत्या रस्त्यांची पावसामुळे मोठी वाताहत झाल्यामुळे वाहनधारकांचे मोठे हाल होत आहे. तालुक्यातील बाजार सांगवी सर्कलमध्ये सध्या बाजार सांगवी ते चिखलठाणा हद्दीपर्यंत इंदापूर ते लोणी दरम्यान सहा ते सात पुलांची कामं सुरू आहेत. बाजार सांगवी ते ताजनापूर चौफुलीपर्यंत तीन पुलांची कामं सुरू आहेत. अशा वेगवेगळ्या ठिकाणी कामे सुरू असून यामध्ये काही कामे अर्धवट झाली आहेत, तर पावसाळ्यामध्ये ही कामे सुरू असल्यामुळे ही कामे वेगात सुरू आहे. मात्र अधूनमधून हवामानामध्ये बदल होऊन अवकाळी पाऊस देखील होत असल्यानं तात्पुरत्या स्वरूपात केलेल्या रस्त्यांवर पाण्यामुळे चिखल होऊन ये जा करणाऱ्या वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. खुलताबाद सार्वजनिक बांधकाम उपविभागीय अंतर्गत सुरू असलेल्या कामांचा वेग वाढवावा, जेणेकरून पावसाळ्यामध्ये चिखलाचा त्रास वाहनधारकांना होणार नाही, अशी मागणी नागरिक करताय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी समीर शाह, छत्रपती संभाजीनगर.